नमस्कार प्रेक्षक हो, जीवन हे अनेक अडचणींनी भरलेलं आहे. काही जण या संकटांसमोर हार मानतात, तर काही जण सत्याचा शोध घेत योग्य मार्गावर येतात आणि आपल्या संपूर्ण आयुष्याला एक नवीन दिशा देतात. आज आपण भेटणार आहोत अशाच एका व्यक्तीला ज्यांचं संपूर्ण जीवन बदलून गेलं जेव्हा ते संत रामपालजी महाराज यांच्या शरणी आले. गीता जितेंद्र पवार, शेरी गावाच्या पोलीस पाटील, जळगाव, महाराष्ट्र. पूर्वीपासूनच भक्तिमार्गात असलेल्या गीता पवार यांनी स्वामी समर्थ महाराज, दुर्गादेवी, महादेव यांच्यावर अढळ श्रद्धा ठेवली. परंतु आयुष्यातील दुःख काही कमी होत नव्हते. त्यांचा एकुलता एक मुलगा जन्मापासूनच गंभीर आजारी होता. महिन्याचे 15 दिवस तो हॉस्पिटलमध्ये भरती असायचा. त्यामुळे संपूर्ण कुटुंब संकटात होतं. आर्थिक ताण वाढला, पतीची नोकरीही गेली. अनेक उपाय करूनही परिस्थितीत सुधारणा झाली नाही. याच वेळी त्यांच्या नंदुभाऊंनी त्यांना ज्ञानगंगा पुस्तक वाचायला दिलं. त्या पुस्तकातील भक्तांचे अनुभव वाचून त्यांच्या मनात एक आशेचा किरण निर्माण झाला. शेवटी त्यांनी नोव्हेंबर 2013मध्ये संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुमंत्र घेतला. नामदीक्षा घेतल्यानंतर काही दिवसातच चमत्कारिक बदल घडले. मुलाचा आजार कमी झाला, पतीची गमावलेली नोकरी पुन्हा मिळाली आणि सर्वात मोठं म्हणजे त्यांना मोक्ष मार्गाचा खरा अर्थ कळला. गीता पवार यांना आधी वाटायचं की संत रामपालजी महाराजही इतर बाबांसारखेच असतील, पण आश्रमात गेल्यावर त्यांना खऱ्या आध्यात्मिक मार्गाची जाणीव झाली. त्यांचा हा विलक्षण प्रवास त्यांनी स्वतः कसा अनुभवला, चला ऐकूया त्यांच्या तोंडूनच.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
गीता जितेंद्र पवार.
आपण कुठून आलात?
मी जळगाव, महाराष्ट्र इथून आले.
आपला व्यवसाय काय आहे?
मी धरणगाव, तालुका धरणगाव आणि तिथं शेरी म्हणून गाव आहे, तिथं मी पोलीस पाटील या पदावर 7 वर्षापासून कार्यरत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी नोव्हेंबर 2013मध्ये संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याआधी आम्ही ज्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये भक्ती साधना चालू आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश, दुर्गा देवी यांची साधना करणे, तसंच मी गुरु स्वामी समर्थ महाराजांना केलेलं होतं. त्यामुळे केंद्रात होणाऱ्या सगळ्या साधना मी करत होते. दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे, गुरुचरित्राचे पारायण करणे, नवनाथांचे पारायण करणे, प्रत्येक पौर्णिमेला मी घरामध्ये सत्यनारायण करत होते.
त्या दिवशी मी पूर्ण दिवस उपवास करायचे आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, वैभव लक्ष्मीचे शुक्रवार करणे, 16 सोमवारचा उपवास मी खूप कडक करायचे. सकाळपासून काहीच खात नव्हते, पूर्ण दिवसभर नारळाच्या पाण्यावर राहायचे, निराहार, आणि संध्याकाळी पांढरे वस्त्र घालून भगवान शंकराच्या मंदिरात जायचे. 108 बेल शंकराच्या पिंडीवर वाहायचे आणि पांढरं फुल भगवान शंकराला व्हायचं आणि फक्त मोतीचुराचे लाडू खायचे.
जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वीपासूनच आपण भक्ती साधनेत होतात, विशेष करून आपण स्वामी समर्थ यांच्या मठाशी निगडीत होतात आणि त्यांच्या मठामध्ये जी भक्ती साधना देतात तीच भक्तिविधी आपण करत होतात आणि महादेवाचे आपण उपासक होतात आणि महादेवाच्या मंदिरात जाणे, त्यांच्यावर बेलफूल वाहणे या भक्तिविधी आपण करत होतात. तर संत रामपालजी महाराजांची भक्तिविधी घ्यावी किंवा त्यांच्याकडनं गुरुमंत्र घ्यावा याची गरज आपल्याला का भासली आणि आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
मी संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये माझे नंदुबाई होते, त्यांनी आधी संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा घेतलेली होती. त्यांनी आम्हाला पुस्तक दिले ज्ञानगंगा, कारण की माझा मुलगा आहे ना तो जन्मापासूनच आजारी राहत होता. त्याच्यासाठी आम्ही पूर्ण जळगावचे पूर्ण दवाखाने फिरलेलो होतो. महिन्यातून आम्ही फक्त 15 दिवस घरी राहायचो आणि 15 दिवस हॉस्पिटलमध्ये माझा मुलगा ॲडमिट राहायचा. म्हणजे आम्हाला चुकणं होतंच आमच्या घरामध्ये, कारण की एकुलता एक मुलगा, तो पण 15 दिवस आजारी. माझ्या मिस्टरांचा पण कामधंदा व्यवस्थित नव्हता, कारण की 15-15 दिवस दवाखान्यात राहिल्यामुळे त्यांचं पण काम 15 दिवस बंद राहायचं आणि 15 दिवसाच्या इन्कममध्ये आम्ही दवाखान्याचा पूर्ण खर्च त्याचा करू शकत नव्हतो आणि घरातला पण खर्च आमचा चालत नव्हता त्याच्यामुळे. मग अशी परिस्थिती असल्यामुळे माझ्या नंदूभाऊंनी सांगितलं की मी संत रामपालजी महाराजांना गुरु केलेले आहे, तू पण हे ज्ञानगंगा पुस्तक वाच आणि तुला काय वाटतं ते तू सांग. मग ते पुस्तक मी वाचलं, म्हणजे वाचलं, 2-4 पानं वाचले आणि मग मी म्हटलं, ते वाचल्यानंतर मी शेवटी बघितलं तर भक्तांचे अनुभव होते त्या पुस्तकाच्या शेवटी. मी म्हटलं बघू कोणाला काय काय लाभ झालेले. मी पूर्ण प्रत्येक एकाने एक अनुभव वाचला आणि मला ते अनुभव वाचल्यामुळे मनातून विश्वास झाला की माझं दुःख इथं निवारण होऊ शकतं. मग मी माझ्या नंदुभाऊंना सांगितलं की तुम्ही जेव्हा आश्रमात जाल तेव्हा मला पण तुमच्यासोबत यायचं आहे. पण त्याआधी माझी संत रामपालजी महाराजांविषयी अशी इमेज होती की जसे इतर बाबा असतात तसा ते पण काही चमत्कार करणार आहेत, ते पण काही धागे दोरे देतील असं मला वाटलं होतं. अशी मी इमेज करून आश्रमात गेले होते. पण आश्रमात गेल्यावर तिथलं वातावरण बघितल्यामुळे आणि तिथलं जे वातावरण म्हणजे खूपच चेंज होतं आणि ते मी पूर्ण आश्रम फिरले तर एकदमच वेगळं वाटलं. त्याच्यामुळे मी संत रामपालजी महाराजांकडे गुरुदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्या अगोदर फक्त केवळ त्यांचा आश्रम बघण्यासाठी आपण गेला होतात आणि त्या आश्रमातलं वातावरण बघून आपल्याला नामदीक्षा घ्यावी अशी वाटली आणि आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे, संत रामपालजी महाराजांची जेव्हा आपण नामदीक्षा घेतली त्या नामदीक्षेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काही लाभ, काही किंवा चेंज असा काही आढळला का?
हो, आश्रमातून आल्यावर मला माहीतच नव्हतं की आश्रमात जाण्याच्या आधी माझ्या मागे एवढा मोठा प्रॉब्लेम होता, तो मी तुम्हाला सांगू शकत नाही, ते फक्त परमात्माच जाणू शकता. कारण की तो माझा जीवनामरणाचा प्रश्न होता. जर म्हणजे मी आश्रमात गेली नसते तर मी वाचूच शकली नसती. आश्रमातून न जाता म्हणजे माझा मी म्हणजे माझ्या स्वतःचा अंत करून घेतला असता अशी गोष्ट होती ती, पण मी ती सांगू शकत नाही. आणि तिथून आल्यानंतर माझे जे मुलं होते दोघे, माझ्या ज्या मुलासाठी मी तिथं गेलेली होती तिथं गेल्यामुळे त्याच्यामध्ये खूप सुधारणा झाली. जी त्याला म्हणजे महिन्याचे 10-15 हजार रुपये जे बिल होतं आमचं हॉस्पिटलचं ते कमीवर, म्हणजे त्याला मेडिकलमधून 2 रुपयाची गोळीसुद्धा आणली तरी त्याला फरक पडून जात होता, अशी परिस्थिती झालेली आहे आता. अजून संत रामपालजी महाराजांच्या चरणी आल्यामुळे माझ्या मिस्टरांची जी नोकरी गेलेली होती ती परत मिळालेली आहे. सारख्या दवाखान्यात राहून आणि आश्रमाची जी ओढ आम्हाला लागली होती, जी आम्ही सारखं सारखं सतत सतत आश्रमात जात राहायचो, जे परमात्माचं रूप होतं ते बघितल्यामुळे घरी घरी चैनच पडत नव्हती की परमात्माला दर महिन्याला बघायला जायचं संत रामपालजी महाराजांना, अशी ओढ लागली होती. त्याच्यामुळे सारख्या सारख्या सुट्ट्या पडल्यामुळे माझ्या मिस्टरांची नोकरी गेलेली होती आणि ती नोकरी फक्त संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादामुळे परत प्राप्त झालेली. कारण आम्ही संत रामपालजी महाराजांना प्रार्थना लावली होती जेव्हा नोकरी गेली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की बेटा तुम्ही काही चिंता करायची नाही संत रामपालजी महाराजांनी. मग त्यानुसार आम्ही कुठंच काही केलं नाही आणि त्याच्यामुळेच माझ्या मिस्टरांची नोकरी परत मिळालेली. माझी जी मुलगी होती जेव्हा आम्ही आश्रमात गेलो होती तेव्हा 5 वर्षाची होती आणि तिला पण प्रॉब्लेम होता तिच्या किडनीमध्ये. आम्ही तिला जळगावमधले सगळे चाइल्ड स्पेशलकडे नेलं होतं, तिचे सोनोग्राफीचे रिपोर्ट केले आणि त्यानंतर तिने प्रथम नाम घेतलेलं होतं तेव्हा तिचे रिपोर्ट केले तेव्हा. मग ते रिपोर्टमध्ये काही समजत नव्हतं. मग आश्रमात जाण्याआधी सोनोग्राफी केली, त्या रिपोर्टमध्ये समजत नव्हतं. मग डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला बाहेरगावी जायचं आहे तर तुम्हाला मी फक्त तात्पुरत्या गोळ्या वगैरे लिहून देतो, तिथून आल्यावर नंतर तुम्ही किडनी चेक करायची म्हणून. मग ती आम्ही तसंच तिला घेऊन आश्रमात गेलो, ती आजारी होती तसंच तिला नेलं आणि तिकडनं आल्यानंतर माझी मुलगी पूर्णपणे बरी झालेली होती. तिला परत डॉक्टरांकडे जायची गरज पडली नाही. हा चमत्कार फक्त संत रामपालजी महाराजांमुळे झाला होता. आम्ही 7 महिन्यांपासून आता घर घेतलेले, ते पण संत रामपालजी महाराजांच्या दयेमुळे आम्हाला प्राप्त झालेले आहे. आणि सगळ्यात मोठा लाभ म्हणजे संत रामपालजी महाराजांच्या चरणी गेल्यामुळे परमात्मा आम्हाला जो मोक्ष देणार आहे, आध्यात्मिक लाभ सगळ्यात हा मोठा महत्त्वाचा आहे. संत रामपालजी महाराजांच्या वचनांमध्ये एवढी शक्ती आहे की अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊ शकते. आणि परमात्मा जर या पृथ्वीवर कुठे असेल तर ते फक्त संत रामपालजी महाराज आहेत.
मला कारण आश्रमात जाण्याआधी विश्वास नव्हता की या पृथ्वीवर देव असू शकतो म्हणून, पण आश्रमात गेल्यावर जे मी परमात्मांचं रूप बघितलं त्याच्यामुळे मला असं वाटलं की संत रामपालजी महाराजच परमात्मा आहेत म्हणून.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणि त्यांच्या सत्साधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर ह्या अनुषंगाने आपण जे इतर श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहेत किंवा जे भक्त समाज आहे त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
मी संदेश तर देऊ शकत नाही, फक्त प्रार्थना करू शकते. नरदेह आपल्याला पुन्हा पुन्हा प्राप्त होणार नाही आहे आणि जे मनुष्य जन्म आपल्याला मिळाला आहे त्याचं सार्थक करण्यासाठी तुम्ही संत रामपालजी महाराजांची शरण ग्रहण करा आणि मोक्ष प्राप्त करून घ्या.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यामुळे भक्ताला किंवा साधकाला बरेचसे लाभ प्राप्त होतात. जसे आपल्याला लाभ प्राप्त झालेत तसे साधकाला सुद्धा लाभ प्राप्त होऊ शकतात. तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावायचा असेल तर तो साधक किंवा ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
आपण जे मला आता बघत आहात त्याच्याखाली नंबर फ्लॅश होत आहे, त्याच्यावर आपण त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतात.
या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतील?
नामदीक्षा निःशुल्क आहे, त्यासाठी कोणतेही पैसे वगैरे द्यावे लागत नाहीत.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.